नमस्कार, तुम्ही पाहताय News twenty four Maharashtra. आपण आहोत पिंपळे निलख या ठिकाणी. नदी सु- सुधार प्रकल्प या अ, पिंपरी चिंचवडनी जो काम काढलेला आहे त्याबाबत आपल्यासोबत अ, काही निसर्गप्रेमी आहेत, त्यांनी विरोध केलेला आहे. या निसर्गप्रेमींचं काय म्हणणं आहे ते आपण त्यांच्याकडून जाणून घ्यावं. काय सांगाल, हा अ, तुम्ही ह्या विरोध करतात अ, नदी प्रकल्प सुधार करा, काय नेमकं तुमची अ, भावना काय?
प्रथमतः सरकारला अशीच विनंती आमची की पहिले नदी स्वच्छ करण्याऐवजी आपण नदीमध्ये अजून घाण टाकून या वर्षी येणाऱ्या पुराच्या पाण्याला आपण अजून आमंत्रण देतोय. आमची सोसायटी अवन विस्टा नाईक नवरे, जिथून हा प्रोजेक्ट चालू होणार आहे, पहिली सोसायटी आहे पीएमसी मधली, जी मुळा नदीच्या ब्रिजवरती आहे वाकडच्या इथल्या. तर आमच्या इथे पण त्याच पद्धतीचं पाणी दरवर्षी येतं, कारण का तर नदी कधी साफ केली जात नाही, गाळ काढला जात नाही, जलपर्णी काढली जात नाही. आमच्याकडे सगळ्या मच्छरांचा, डेंग्यूचा त्रास झालेला आहे. आम्ही खूप कंप्लेंट केल्या याच्याविषयी, कोणी आमची दखल घेतली नाही. कुठलाही बिल्डर येऊन आम्हाला कधी सपोर्ट करत नाही, जे आमचे बिल्डर आहेत ते. इनफॅक्ट आम्हाला त्यांनी पिण्याचं पाणी, हे पाणी तुम्ही प्यावं म्हणून त्यांनी इरिगेशन करून परमिशन आणली आणि प्यायचं पाणी आमच्या माती मारलं होतं. आमचे लोक आजारी पडले. त्यानंतर आम्ही प्रोटेस्ट केला, आमच्यावरती पोलीस केस करण्यात आली, हे पाणी तुम्ही प्याच म्हणून. आम्ही ते बंद केलं आणि आमच्याकडे आता पिण्याच्या पाण्याची सोय तर नाहीच, पण हे नदीचं सुद्धा जे सध्याचं जे चालू आहे, आमच्याकडे येऊन त्यांनी अतिक्रमण करण्याचा प्रयत्न करतात, जे आम्ही होऊन देणार नाही. नदी हे आमचं जीवन आहे आणि तिला मोकळा श्वास घेऊन द्यावा, एवढी आमची इच्छा आहे.
काही अ, नागरिकांचं म्हणणं आहे की सोसायटीमध्ये ठेकेदारांनी जे अ, अ, न- जो उभा केलेला प्रोजेक्ट आहे त्याच्यामध्ये नदीचं पाणी प्यायला देतात. काही आपल्यासोबत काय अजून आहे, त्यांचं काय म्हणणं आहे?
आमच्या सोसायटीचा प्रोजेक्ट पूर्ण नदीच्या पाण्यावर अप्रूव्ह झालेला आहे. हाच नाही तर भरपूर सोसायटीचे प्रोजेक्ट याच्यावर चालू आहेत आणि ही नदीचं पाणी आता बंद करण्यात आहे. क्लीन सोडून, स्वच्छ करणे सोडून फक्त आणि फक्त त्याच्यावर प्रोजेक्ट बांधणं चालू आहे. या नदीच्या अंडर आमचा क्लब हाऊसचा गार्डन एरिया पूर्ण कवर्ड आहे, जो स्वतः आम्ही मेंटेन करतो. पीएमसी ने येऊन त्याला मार्किंग करून सगळं तोडायचं प्लॅनिंग केलेलं आहे. तर हे आम्हाला बंद करायचं आहे आणि हे
गोष्टीचा निषेध करतो, ह्या गोष्टीचा आम्ही निषेध करतो आणि आम्ही सर्व नागरिक या गोष्टीसाठी एक कटिबद्ध आहोत आणि हे आम्हाला मंजूर नाहीये. हे हे जे नदीमधली घाण आहे आणि हे जे प्रदूषण होत आहे हे तात्काळ सरकारने थांबवावं, याचा आम्ही निषेध करतो.
अनेक अ, निसर्गप्रेमींनी या प्रोजेक्टला विरोध केलेला आहे आणि हा प्रोजेक्ट असा आम्हाला मान्य नाही असं त्यांचं म्हणणं आहे. कॅमेरामॅन वैभव साळुंकेसह Ganesh Shinde, news twenty four Maharashtra, Pimpri Chinchwad.